महिला संस्कार कलश तर्फे वृद्धाश्रमात दिवाळी साजरी. समाजसेवेचा वसा जोपासणाऱ्या महिला संस्कार कलश या संस्थेतर्फे यंदा दिवाळीचा आनंद एका आगळ्यावेगळ्या पद्धतीने डेबुसावली वृद्धाश्रमात साजरा करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा उषाताई बुक्कावार, सचिव रचिता रेगुंडवार यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम पार पडला. या निमित्ताने संस्थेच्या पदाधिकारी व सदस्यांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसोबत दिवाळीचा उत्सव साजरा केला. प्रेमपूर्वक फराळाचे वाटप करण्यात आले. दिव्यांच्या प्रकाशाने आणि हसऱ्या चेहऱ्यांनी आश्रम उजळून निघाला. वृद्धांच्या डोळ्यात दाटलेले आनंदाश्रू आणि चेहऱ्यावर उमटलेले समाधान हेच या दिवाळीचे खरे सौंदर्य ठरले. संस्थेने आनंद वाटल्यानेच वाढतो हा माणुसकीचा संदेश या उपक्रमातून समाजासमोर ठेवला. महिला संस्कार कलश संस्थेच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून सामाजिक जाणीवेला उजाळा देणारा हा उपक्रम प्रेरणादायी आहे. गेल्या 5-6 वर्षापासून हा उपक्रम त्या सातत्याने घेत आहे. या कार्यक्रमाकरिता कल्पनाताई पलिकुंडवार तसेच सुनीता पराते, निधी निले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी अनेक महिला संस्कार कलशच्या सदस्यांनी वृद्धांशी संवाद साधत त्यांचा आनंद द्विगुणित केला. या प्रसंगी महिला संस्कार कलशच्या सदस्यांनी आर्थिक हातभार लावला.